नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा पठारका या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं स्वागत करीत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आहे श्री क्षेत्रपाल कारभारी. यांचं नाव नाव आहे सोनाबाई आगळे.
हा हा
तर हे महादेवाचे भक्त आहेत.
सेवा करते. हा मा-
तर इथं मगरपट्ट्या साईडला हे महादेवाचं मंदिर आहे.
हा.
तर त्यांचे मिस्टर आणि ते इथे सेवा करतात. त्यांना काय अनुभव आहे हे आपण ऐकूया. हा, सांगा.
मी ह्या पहिल्यापासून हे देवाची सेवा करते.
हा,
मला हे देव प्रसंग आहे पहिल्यापासून. ह्यांनी मला काही कमी नाही केलं, मला भरपूर दिलंय, म्हणून मी त्याची सेवा करते. माझा त्याच्यावरच भाव आहे की तूच माय, तूच बाप, तूच देणेवाला आहे. माझी अशी त्याची.
दोघात तीन हजार म्हणलात ना कामाला?
हा
सकाळी सहाला येते तरी पण सहाला येतात सोबत.
हा मग आणि तो हा दोघं संगच येतात ते, दोघं संगच येतात.
ते त्यांचे मिस्टर आहेत, तिथे सेवा करत आहेत. म्हणजे देवाचे सगळे भांडी वगैरे धुणे सगळं दररोज पुसावं लागतं.
सगळं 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 देवाचं कर.
हे दररोज पुसावं लागतं.
हा हा मग दररोज कर.
किती सुनात तुम्हाला म्हणलात?
दोन दोन लेक, दोन सुना, अकरा नातू.
अकरा ना तू?
हा सगळ्याला घर दार सगळे सुखी आहे, संसार पाणी करते, मजात आहे, आनंदात.
दोन्ही मुलं काय करतात? दोन्ही मुलं जॉब काय करतात?
माझा एक मुलगा छोटा गाडी चालितोय.
भजी वडापाव वगैरे सगळं?
नाही नाही, भजे भजे काही चुकत नाही. एक एक मुलगा कंपनीमध्ये आहे, एक मुलगा गाडी चालितोय.
हा हा, स्वतःचा असं टेम्पो वगैरे असेल का?
हा साहेबाच्या इथं कामाला आहे, गाडी चालितोय.
हा हा.
हा एक मुलगा कंपनीमध्ये आहे मोठा, आणि मोठी सून स्वयंपाकाचे कामं करते, छोटी वाली स्वयंपाकाचे कामं करते.
अरे
सगळ्याला घर दार सगळ्याला यांनी सुखी ठेवलंय.
मग तुम्ही तुम्ही वेगळं राहता का?
हा हा.
तुम्ही तुम्ही वेगळं राहता कोणाच्या अधीनामध्ये?
<laughs> सगळं सगळं मला यांनी सगळं चांगलं केलेलं आहे, काही टेन्शन नाही आहे मला.
आणि नातवांचं आठवण आलं की तुम्ही जाता भेटायला?
हा ना पत्रून इथंच आहेत सगळे, सगळे इथंच आहेत, पुण्यातच आहेत सगळे.
हा.
सगळे सुखी आहे, सगळे काम धंदे करते, सगळे परिवार खातोय, खातेत राहतेत मजात आनंदात.
आता मुलांचे लग्न एवढ्या कमी पगारात तर होत नाही, मग कसं ते म्हणजे मुलं मुलंच लग्न करून घेतले का म्हणजे?
नाही नाही नाही, पहिल्यापासून मी इमानदारीने, पण मला साहेब लोकांनी मला मदत केली.
हा हा
जिथं कोरेगाव पार्कला कामाला होते ना, ते साहेबांनी एक मुलीच्या एक मुलाच्या लग्नाला मला त्यांनी मदत केली की का मी इमानदारीने पोटाला मागून घेईन, बेमानी नाही.
हा हा हा.
आपण पत्रिका दिली, साहेब माझा असे नाही असे, हा ठीक आहे बाबा ठीक.
कोरेगावला काय काम करत होता?
हा कोण
काय काम करत होता कोरेगावला काय काम करत होता तुम्ही?
पोरगा ना, पोरगा असं माळ्याचं काम करीत होतं पहिलं.
मग
लग्न झाल्यावर गाडी चालली. पहिलं लग्नाच्या आधी माळ्याचं काम करीत होते, झाडूचं, हे झाडाला पाणी घालायचं, झाडं लावायचे असं.
हा हा म्हणजे लहानपणापासून त्यांना पण परिस्थिती गरिबीची जाणीव होती, त्यामुळे मुलं पण स्वतः स्वतःच्या काम करून पोट भर आई आई
हा हा पानं कम करून इमानदारीने वर हे देवाने यश दिलं.
आई वडिलांना त्यांनी मदत केली, हेच त्यांना संस्कार मिळाले तुमच्याकडून.
हा, का की आपले संसार पहिल्यापासून चांगल्याचे, इमानदारीचे, म्हणून ते म्हणले ही बाई आपली सुई पडली तर हात लावित नाही, पोटाला मागून घेती, मग तिने तिला आपण मदत करायला पाहिजे.
हा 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 हा. आणि महादेवाची काय सेवा असं काय करता असं म्हणजे नामस्मरण वगैरे असं?
हा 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 पहिल्यापासून माझ्या घरात आहे महादेव, पहिल्यापासून मला ते देत आलाय, मला त्यांनी हे केलं, यश दिलं. सुखी सगळे बाल बच्चे सगळे घर, हा सुखी समाध आहे या बाबाच्या जीवावर.
तुम्ही खूप समाधानी दिसता तुम्ही.
हे जगामध्ये हेच आहे मला.
आणि असं आहे की बघितलं की त्यांना किती पण पैसे असू दे कमीच पडतात.
हा
तुम्ही समाधानी दिसलात मला.
हा
हा. ते तर मोठा अनुभव आहे तो.
हा हा मी मला ह्याच्या ह्या बाबावरच भरोसा आहे.
छान.
मी बाबा तूच आहेस, तुझ्याशिवाय मला कुणी नाही जगात, तूच देणार, तूच मला पदरात घेणार.
हा. आणि औरंगाबाद पाशी कुठली कुलदेवता आहे म्हणला? औरंगाबाद पाशी कुठलं गाव म्हणला? औरंगाबाद पाशी कुठलं देव?
वरखड वरखड हा देवी आहे तिथं,
वरखड यल्लम्मा. हा. पैठणवर ना
नाही याला म्हणाय लखाबाई, हा लक्ष्मी लक्ष्मी.
लखाबाई, पैठणवर ना साडी जाती म्हणलात ना?
हा पैठणचे बाबा तिला चोळी पातळ घेऊन जाते जत्राच्या टायमाला.
हा हा हा. त्या देवीचं असं काय आहे अनुभव असं?
ते देवीचा लय सत्व भारी आहे, लय सत्व भारी. मला तिने पहिल्यापासून येस माझ्या अंगात आहे ती.
म्हणजे तिचीच परडी येते
हा नाही तिची नाही पडली, मला तुळजापूरची आईची पडली आहे. तुळजापूरची आई, येडा आई, ह्या बहिणी आंबाबाई, ही तुळजापूरची आई, ती लखाबाई बहिणी बहिणी.
लखाबाई आणि अंबाबाई, तुळजापूरची अंबाबाई.
हा हा ह्या बहिणी बहिणी करते की, मंगळवार करते, शुक्रवार करते, गुरुवार करते.
मग तुम्ही उपवास वगैरे करत असाल ना?
एवढं माझ्यावर का आता उद्या आठ दिवस होते आणि एवढं संकट आलं माझ्यावर की हा अशी चालले मी कामाला, एक बाजूने एक बाजूने कामाला चालले.
हा.
तर मी काय केलं, अशी अशी चालले एका कडेने एक गाडीवाला आला, फास्ट गाडीवाला आला, गाडी अशी माझ्या अंगावर आली. आजच्या आरसा नसतो का, त्या आरसा मला इथं घुसला, इथं घुसून इकडं मातीवर फेकलं, इकडं रोडवर नाही फेकलं.
अरे बापरे,
का की मला देवाने मला जीवदान दिलं.
आरसा इथं घुसलं
हे काय हे हे हे
नाकावर. हा हा,
हा नाकावर असाच घुसला होता. थोडं तोंड चालतं, रक्त माझी ही अशी वडणी पुरी रक्तानी भरली. मी ती फेकली, दुसरी घेतली, दवाखान्यात गेले, दोन इंजेक्शन घेतले, भारी भारी गोळ्या घेतल्या. बाबा तूच आहेस मला बघ, तू मला यश दे, मला जीव दे.
ते माणसाची चूक होती ना.
ते माणसाची चूक होती म्हणजे धरलंच नाही त्या माणसाला, फास्ट गेला निघून तो.
ओ my God,
खाली पडलेले त्यांनी बघितलं पण नाही मला.
अरे बापरे.
हा, तर ह्या देवाने मला जीवदान दिलं.
तुमच्यासोबत तुमचे मिस्टर पण समाधानीच असतील, तुम्हाला भरपूर साथ देते वाटतं.
हा होते, हा होते ना. ते मोहरं चालले, मी मागं होते. ते खाली पडल्यावर आरडाले, मला गाडीवाल्याने उडीलं. मग ते मग गा दगड घेतला, ते फास्ट गेला. त्या मास्टरला वाटलं आता हिला बघू का ह्याला बघू, त्याला सोडून गेलं आणि मला उठिलं.
हा हा, प्रेम भरपूर आहे, असंच छान राहावं असंच.
असं झालं.
आता म्हातारपणी अशी बघते की एकमेकांचं साथ देणं खूप गरजेचं असतं.
हा हा हा
आता माझे सासूबाई आधी वारले होते, पण एकमेकांचे लहान म्हातारपणी खूप गरज असते असं.
हा हा हा. मग तसंच असतं ना. हा
हा, त्यांना तुमचा आधार आहे आणि तुमचा त्यांना आधार आहे, असंच असतं.
हा.
आता मुलं मोठे झाले की ते त्यांचं त्यांचं बघतात, त्यांचे लेकरं, शिक्षण.
त्याची लेकरं बाळ बायका संसार.
हा
हा, आपल्याला कोण बघणार, हे बघणार महादेव शंकर, त्याची धावा करीत बसायचं
हो. मग तुम्ही सेवा काय करता महादेवाची?
की देवा मला सुखी राहू दे, बालबच्चे सुखी राहू दे, जरा सुख शांती राहू दे.
अशा कामामध्ये नामस्मरण वगैरे करत असाल ना देवाचं?
कामात कामामध्ये ये नम शिवा नम शिवा करतो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा,
छान वाटला अनुभव.
नम शिवा नम शिवा सकाळी आरतीच्या टायमाला करते.
हा, दोन टाइमची आरती भेटते वाटते तुम्हाला.
हा, संध्याकाळी सव्वा सातला आहे, सकाळी सव्वा सातला आरती.
आता संध्याकाळी कितीची आरती असते? सव्वा सातला सकाळी आणि संध्याकाळी. इथे तीन टाइम देव आंघोळ करताय ना?
हा, नाही नाही, दोनच टाईम, एक सकाळी आणि एक आता,
तीन टाइम आंघोळ करताय, एक दुपार, दोन अशा. हा का?
दोनच टाईम.
हे बघा, इथे नव नवग्रह आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न व चांगला ठेवा. तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.